घणसोलीतील सिम्पलेक्स परिसरात पुनर्विकासाला गती, सात सोसायट्यांचा ऐतिहासिक निर्णय. नवी मुंबईतील घणसोली येथील सिम्पलेक्स परिसरातील सात जुन्या सोसायट्यांनी एकत्र येत पुनर्विकासाचा एक ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. अनेक वर्षांपासून रखडलेल्या या प्रकल्पाला अखेर मार्ग मोकळा झाला असून शेकडो रहिवाशांचे सुरक्षित आणि आधुनिक घराचे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरणार आहे. या संपूर्ण प्रक्रियेत युवा नेते सौरभ शिंदे यांनी सातही सोसायट्यांमध्ये समन्वय साधत अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. राजकीय अडथळ्यांना बाजूला सारून रहिवाशांनी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास टाकला आणि एकमताने भगवती बिल्डरकडे विकासाची जबाबदारी सोपवली. यामुळे आता रहिवाशांना जुन्या घरांच्या बदल्यात थेट दोन बीएचकेची प्रशस्त घरे मिळणार आहेत, ज्यामुळे संपूर्ण परिसरात आनंदाचे आणि समाधानाचे वातावरण पसरले आहे. पुढील चार वर्षांत हा प्रकल्प पूर्ण होणार असून जीर्ण इमारतींच्या जागी आता नवी मुंबईच्या वैभवात भर घालणाऱ्या टोलेजंग इमारती उभ्या राहतील. विशेषतः माथाडी कामगार, कष्टकरी आणि महिला वर्गाने या निर्णयाचे उत्साहात स्वागत केले आहे.
आणि एवढा आनंद होतोय की म्हणजे सांगू नाही शकत आम्ही, कारण आम्ही छोट्या घरांमध्ये असताना जो त्रास काढलेला आहे तो फक्त आम्ही समजू शकतो. त्याच्यामुळे सौरभदादांच्या माध्यमातून आम्हाला एवढं मोठं घर भेटते ते आमच्यासाठी खूप म्हणजे गर्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि दादांनी आमच्या मोठं घरं मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले आहेत आणि त्यांचं कामही खूप पारदर्शी आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय की आम्हाला आमची स्वप्नाची घरं मिळ मिळतील म्हणून.
आमच्या कष्टाच्या घराला आता नवसंजीवनी मिळणार, अशी भावना रहिवाशांनी व्यक्त करत युवा नेते सौरभ शिंदे यांचे आभार मानले आहेत.
अतिशय समाधान झालेलं आहे. आमच्या सिम्पलेक्स वासियांचं स्वप्न आज पूर्ण होत आहे, तेही सौरभदादा यांच्या माध्यमातून. सौरभदादांनी गेली चार वर्ष या प्रोजेक्टवरती मेहनत घेत आहे आणि त्यांनी अतिशय मेहनत घेऊन आम्हाला वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलेले आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केले. आणि आज जे भगवती ग्रुपला आज आमच्या सर्व साथी सोसायटींनी त्यांची एकमताने निवड केलेली आहे, तर अशा पद्धतीने चांगला मोठा बिल्डर आम्हाला दादांनी दिलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला पाचशे नव्वद हा कार्पेटचा एरिया देतोय. आता आमचा एरिया एकशे ऐंशी स्क्वेअर फीटातून आम्ही पाचशे नव्वदमध्ये जातोय. तर सगळे सिम्पलेक्स वासी आनंदी आणि एकदम खुश आहेत. जे आम्हाला आमचं स्वप्नातलं घर आम्हाला आज मिळालं सौरभदादांच्या माध्यमातून आणि अतिशय अतिशय चांगलं आज आमचं स्वप्न साकार होतं आहे, याच्यातच आम्ही समाधानी आहे. आणि सौरभदादांचे आम्ही जेवढे आभार मानावे एवढे कमीच आहे.
आज आपल्या साथी सोसायटीचे जे बिल्डर नियुक्ती आहे ते आज सर्व सभासदांच्या वतीने ठराव पास करून त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि आज हे सर्व जे आहे हे जे आपले सर्वांचे लाडके नेतृत्व जे सौरभदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम चालू आहे. आणि आज त्यांनी देखील आणि भगवती बिल्डर यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही अगदी पारदर्शीपणे हा अ, जो पुनर्विकास आहे किंवा प्रकल्प आहे तो वेळेत आम्ही पूर्ण करू, अशा पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ते आम्हा सर्वांना ते आ- अपेक्षा आहे की ते देखील त्या पद्धतीनं पूर्ण करतील.
मला आता पाचशे त्र्याण्णवचा एरिया त्यांनी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये अजून जो प्लॅन आहे त्याची डिझाईन होईल, त्याच्यानंतर तो आमच्यासमोर ठेवला जाईल. काय त्रुटी असतील तर आमच्या सर्व रहिवाशांना, सोसायटीचे सर्व संचालक, अध्यक्ष सर्वांना एकत्र घेऊन सगळ्यांच्या विश्वासानं हा प्रकल्प होईल ज्या पद्धतीने आम्हाला पाहिजे तसं. कमिटमेंट जेवढ्या लवकरात लवकर आम्हाला जो प्रोजेक्ट आहे हा तुम्हाला फास्टमध्ये आम्ही करून देतो म्हणून सांगितले. एरिया आम्हाला चांगल्या पद्धतीनं त्यांनी पाचशे त्र्याण्णव हा एरिया त्यांनी सांगितलेला आहे, कार्पेट एरिया. हे आम्हाला आणि बाकीची आश्वासनं आहेत आम्हाला, पार्किंग असेल चांगल्या पद्धतीचं आम्हाला इथं मुलांना खेळण्यासाठी म्हणजे गा गार्डन असतील किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, हे सर्व त्यांनी आम्हाला देण्याचं मान्य केलेलं आहे, सांगितले, आश्वासन दिले. सध्या आता वन आर के आहे आमचा आणि वन आर केमध्ये खरोखर हे एक स्वप्नातलं घर सर्वसामान्य लोकांचं, त्यांच्यासाठी खरोखर एक भाग्याची गोष्ट आहे. समाजसेवक सौरभदादा शिंदे यांच्या माध्यमातून खरोखर बरीच वर्ष झालं ते या ठिकाणी प्रयत्न करतायत, त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. खरोखर त्यांचं सर्व साथी सोसायटींच्या वतीनं आम्ही त्यांचं खरोखर खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
अनेक अडथळ्यांची शर्यत पार करून एकीच्या बळावर सिम्प्लेक्समधील नागरिकांनी घेतलेला हा निर्णय नवी मुंबईतील इतर प्रकल्पांसाठी देखील एक आदर्श ठरणार आहे.